जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
जल, जीवन, भूमी मोठ्या प्रमाणात याचा ऱ्हास होत आहे. मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढले आहे. आपल्याला माहिती आहे की जे आपण पाणी पितो तेही मोठ्या प्रमाणात दूषित आहे. त्याचबरोबर अन्न खातो तेही मोठ्या प्रमाणात दूषित झाले आहे. रासायनिक खतांचा वापर झाल्यामुळे त्याचाही आपल्या शरीरावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. त्याचबरोबर भूमी ही आपण जी प्रगती करत आहोत त्यामुळे जमिनीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि हे जर नुकसान आपल्याला थांबवायचे असेल तर आपल्याला प्रगती करणे थांबवणे आता शक्य नाही. आपला देश प्रगतीच्या मार्गावरती आहे, परंतु प्रगती आपण करत असताना आपले कर्तव्य आहे, सरकारचेही कर्तव्य आहे आणि देशातील प्रत्येक नागरिकाचे हे कर्तव्य आहे की प्रत्येकाने वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करणे गरजेचे आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षाची कत्तल होत आहे आणि यामुळे वृक्षाची कत्तल होत असताना परंतु त्याबरोबर पुनर्लागवड करणे गरजेचे आहे. मोठमोठे रस्ते बनत आहेत. रस्ते बनत असताना रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावणे हे सरकारचे कर्तव्य आहे. त्याचबरोबर जिथे कुठे डेव्हलपमेंट होत असेल तिथे त्याच्या आजूबाजूला सुद्धा वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करणे गरजेचे आहे आणि शक्यतो होईल तेवढे झाडं वाचवणे सुद्धा गरजेचे आहे. आज आपला देश जगामध्ये प्रदूषणाच्या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर दुर्दैवाने आलेला आहे आणि त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे की आपण प्रगती करतो आहोत, परंतु प्रगती करत असताना ही झाडे जगवणे, झाडे वाचवणे गरजेचे आहे. नदीचे प्रदूषण, समुद्राचे प्रदूषण होत असताना तेही वाचवणे गरजेचे आहे. आपण हे प्रदूषण वाचवण्यासाठी बरेच आपल्याकडे पर्याय आहेत. प्लास्टिक मुक्ती आहे, सर्व काय आहे, परंतु सर्वात प्रथम आपल्याला जे आता कार्य हाती घ्यायचे आहे ते आहे वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करण्याचे. आता आपल्या देश तिसऱ्या क्रमांकावर प्रदूषण असल्यामुळे आता आपल्याला जवळजवळ 5000 कोटी वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करणे गरजेचे आहे. आपण मागील 100 वर्षात एवढे तापमान आपल्या देशात कधीच वाढले नव्हते, एवढी उष्णता कधीच वाढली नव्हती. आपल्या देशात यापूर्वी 85ला, 1985ला वगैरे दुष्काळ पडला, तरीही त्या काळात सुद्धा आपल्याकडे एवढे उष्णता वाढली नव्हती. आज आपल्या देशात 48 सेल्सिअसपर्यंत तापमान वाढत आहे. लोकांना आता ते नको नकोसं होत आहे. परंतु जर अशीच प्रगती करत असताना आपण वृक्ष लागवड न केल्यास आणि वृक्ष कत्तल करत राहिलास तर आपल्या देशात जी अभ्यासक आहेत, जे वृक्ष किंवा पर्यावरणावर अभ्यास करतात, त्यांचे असे म्हणणे आहे की पुढील 5 ते 6 वर्षामध्ये जर आपण 5000 कोटी वृक्ष लागवड न केल्यास तर आपल्या देशात 55-60 डिग्री सेल्सिअस तापमान व्हायला वेळ लागणार नाही. आणि जर एवढे तापमान झाल्यास आपण सजीव सृष्टी, माणूसच नाही तर कोणती सजीव सृष्टी जिवंत राहणे खूप कठीण होईल. लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना तर हे तापमान सहन होऊ शकणार नाही आणि यावरती एसी, कूलर हे पर्याय नसणार आहेत मित्रांनो. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. त्याचबरोबर जे सीड्स असतात, बिया असतात, याही आपण साठवू शकता आणि त्या साठवून आपण जे वृक्षप्रेमी आहेत, वृक्षप्रेमी संस्था आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात ह्या सीड्सची गरज असते, त्या आपण त्यांना द्या. आणि शक्यतो देशी झाडे लावा. आपण जी फळं खातो ते आंबा असेल, फणस असेल, चिकू असेल किंवा इतरही फळं आपण खातो, जांभूळ असेल, ह्या बिया स्वच्छ धुवा आणि ह्या बिया स्वच्छ धुतल्यानंतर उन्हात वाळू घाला किंवा तुमच्याकडे उन्हात वाळू घालण्यासाठी वेळ नसेल तर मला नक्की फोन करा आणि त्या बिया माझ्याकडे द्या. ह्या बिया मी साठवून स्वच्छ धुवून उन्हात वाळू घालेल आणि उन्हात वाळू घातल्यानंतर जे माझ्या आजूबाजूला ज्या संस्था आहेत त्यांना त्या आवश्यक असतात. जसे ठाण्यामध्ये सद्भावना हराभरा फाउंडेशन असेल, त्याचबरोबर ग्रीन इंडिया असेल, पर्यावरण दक्ष मंडळ असेल, त्याचबरोबर सह्याद्री देवराई असेल, सयाजीराव शिंदे यांची, यांना मोठ्या प्रमाणात बियांची गरज असते किंवा रमेश ढोले असेल, यांना मोठ्या प्रमाणात बियांची गरज आहे. ह्या बिया जर माझ्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात साचल्या तर मी नक्की पुढे त्यांना देईल, कुरिअरनी मी त्यांना पाठवेल किंवा ठाण्यातील संस्थांना तर मी स्वतः जाऊन देऊ शकतो. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की पर्यावरण वाचवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा. आता पावसाळा येईल जवळ आल्यानंतर, पावसाळा आल्यानंतर प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला जिथे जागा असेल, ठाणे महानगरपालिकेचे क्षेत्र असेल किंवा जंगल असेल, अभयारण्य फिरायला आपण प्रत्येकजण जातो पावसाळ्यात, शहरी भागातले लोक जातो, त्यांनी प्रत्येकाने झाडे लावा आणि झाडे जगवा, हे खूप मोठ्या प्रमाणात गरजेचे आहे. ग्रामीण भागातल्या लोकांनी सुद्धा ग्रामपंचायतच्या जागेमध्ये किंवा वनचरण बंदी असते त्या भागामध्ये किंवा शहरी भागातल्या लोकांनी ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रात, महानगरपालिकेच्या क्षेत्रात झाडे लावा आणि पर्यावरण वाचवा, ही माझी आपणाला कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे. झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद. जय शिवराय.